सालाबादप्रमाणे हिंदू एकता आंदोलन पक्ष आणि प्रणित शहीद भगतसिंह क्रांतीदल मंडळातर्फे शहीद भगतसिंग चौक, द्वारका सर्कल या ठिकाणी मोठ्या उत्साहात व जल्लोषात सार्वजनिकरित्या ध्वजारोहण करून भारताचा 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नोरुटे साहेब यांच्या हस्ते हे ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी प्रमुख पाहुणे संतोष नोरुटे साहेब व PSI Jitendra वाघ यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केले. त्यानंतर उपस्थित बालगोपाळांना खाऊचं वाटप करण्यात आलं. कातारी शिकलकर, नाशिक जिल्हा नेते सोमनाथ भोंड यांच्या वाढदिवसानिमित्त शाल, फूल देऊन सत्कार करण्यात आला. या राष्ट्रीय कार्यक्रम प्रसंगी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, श्याम पवार, प्रसाद बावरी, करणसिंग पवार, प्रताप पवार बावरी, राजेंद्र नेरकर, महादू बेंडकुळे, अनिल जाधव, समाधान निकम, धर्म गोविंद, विजय पवार, अतुल रणशिंग, नितीन काथवटे, अशोक गांगुर्डे, राजू गाडगे, राजेश धुमाळ, सुनील साळवे, स्वप्नील काथवटे, संजय पवार, नाना अहिरे, मंगल भाटी, चांद शेख, भूषण सदभैया, किशोर आचारी, विकी आचारी, अंगणवाडी सेविका कुमारी मंगला पवार, सौ सरला झोटिंग, सौ अनिता पगारे, कुमारी प्रीती बावरी, सौ छानाबाई बावरी, जयश्री सदभैया आदी यांच्यासह अंगणवाडीतील व परिसरातील बालगोपाळ व शाळेतील मुले मुली तसेच पक्षाचे मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार करण सिंग बावरी यांनी केलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक.